नमस्कार.
नमस्कार.
Dr.Yogesh Shinde सरांच्या सोशल मीडियावरती मी राजेंद्र खडके आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. नेहमीचप्रमाणे आपल्याला माहिती आहे की पेशंटला त्यांचे अनुभव है ना, त्यांचं मनोगत आपल्यासारख्याच काही लोकांसमोर त्यांना सांगायचं असतं.
हो. हो. हो.
बऱ्याच वर्षानंतर त्यांना आनंद प्राप्त झालेला असतो, एक अद्भुत सुख त्यांना मिळालेलं असतं आणि त्याच्यासाठीच ते सांगतात की बाबा आम्हाला त्यां आमच्या भावना ज्या आहेत ते आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवायचे आहे.
हो.
त्यामुळे असंच एक दाम्पत्य आज आपल्यासमोर बसलेलं आहे. शिवकन्या
काय?
आडनाव काकडे, यांचं नाव संदीप काकडे.
काकडे. संदीप काकडे.
नमस्कार. मुलगा का मुलगी?
मुलगी.
हो.
मुलगी झाली. गाव कुठलं तुमचं?
सारंगपूर अंबड तालुका.
अंबडमधलं सारंगपूर, बरोबर आहे. किती वर्षांनी घेऊन आलेला आहे?
अकरा वर्ष.
अकरा वर्ष झाले, बरोबर. या अकरा वर्षामध्ये बऱ्याच ठिकाणी गेले असणार, भरपूर डॉक्टर बघितले असणार, गावांना भरपूर व्हिजिट दिले असणार, बरोबर आहे का नाही?
भरपूर ठिकाणी. सगळ्या सगळ्यांना.
हो.
आणि हेच करत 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 आपल्या हॉस्पिटलचा पत्ता तुम्हाला लागला, ठेपा लागला म्हणतात ना तुमच्या भाषेमध्ये, काय म्हणतात?
शेवट. लागला. हा ठ्यापा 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 ठ्यापा. आपल्या भाषेत ठ्यापा.
<laughs> कुठून लागला तो?
ते तसं दोन तीन ठिकाणी लागला होता.
बर, कोणी कोणी सांगितलं तरी?
अं, इकडे दाभाडी.
अच्छा,
हा तिथं आता दोन जुळे लेकरं तिला.
बर, तिकडून एक कळाला.
हा.
अजून?
हा, ते ते तीन चार वर्षांनी सांगितलं होता.
बर, पण योग नव्हते येत हळूहळू.
हा. हा.
मग इथं तुम्ही आलात.
हो.
बर, इथं आल्यानंतर पहिली भेट कोणाची?
अं, शिंदे सर.
बर, काय म्हटले सर?
तुमच्या खडक्यासारखं होता.
नाही ते झालं मग तिथून, बर, तिथून मग सरांकडे गेला.
नंतर सरांकडे
काय सरांनी दिला आत्मविश्वास तुम्हाला? काय सांगितलं?
होऊन जाईल म्हणे बा.
होऊन जाईल, आत्मविश्वास सरांनी दिला.
हा काय अडचण नाही.
तुमची जी काही समस्या होती त्याच्यावर सरांनी तुम्हाला इलाज दिलेला होता, बरोबर आहे?
गेला सर.
हो.
किती महिने लागले ट्रीटमेंटला?
ट्रीटमेंट चार साडेचार महिने घेतलं.
चार साडेचार महिने तरी लागले.
हा.
सरांनी सावकाश पण व्यवस्थितशीर योग्य मार्गाला आपण चाललो आहोत हे तुमच्या लक्षात आलं असेल,
हा.
हो.
है ना? जेव्हा तुम्हाला कळालं की तुमचा रिझल्ट पॉझिटिव्ह येतो, कारण सुरुवात तिथूनच होत असते की जेव्हा आपण गर्भ सोडतो आणि पंधरा दिवसाचे जे धाकधूक आहे
हा हा.
हो.
ते तुमच्या मनामध्ये चालू असेल, आणि जेव्हा तुम्हाला कळालं की तुमचा रिझल्ट पॉझिटिव्ह आहे तेव्हा तुम्हाला काय वाटलं?
आनंद झाला.
तिथूनच खरी सुरुवात झाली आहे ना?
हो.
हो.
तर सारंगपूरून यायचे का मग तुम्ही?
हा सर सत्तर पंच्याहत्तर किलोमीटर.
किती किलोमीटर असेल ते? है ना, अंबड मायामध्ये सत्तर काहीतरी आहे.
नाही आता आमचं गाव सत्तर पंच्याहत्तर पडतं. अंबडच्या थोडी इकडे म्हणजे यांचे पंप ना शॉर्टकट.
बरं, रोहिलागडच्या तिकडं पाचोड,
नाही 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 आपलं नाही ना अं, याच्या अंबड जालना रोड आहे आमचं गाव. थोडं आपण थोडं पाच किलोमीटर आतमध्ये.
हा हा, तिथं होतं सारंगपूर.
हां हां.
बरं, गावात कळालं सगळ्यांना, गावांना पण आनंद झाला असेल आहे ना?
सगळ्यांना हां हां. हं.
जेव्हा तुम्ही आला तिथे है ना वेगवेगळ्या स्टाफलाही भेटलात त्यावेळेस सगळं नवीनच होतं तुम्हाला.
हो. हो. सगळं नाही नाही.
तर मग जसा तुमचा हा प्रवास इथपर्यंत ठेपला तर आपल्या सगळा हॉस्पिटलचा स्टाफ वगैरे कसा वाटतो?
एकदम छान स्टॉप आहे सगळं एकदम व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
हो. सगळेच नाही अजिबात नाही.
कुठं कोणाची? सगळ्यांचं सहकार्य वगैरे.
सगळे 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 एकदम सुन
सगळ्यांचं.
ताईला काय वाटलंय? कारण आमच्या काही काही सिस्टर सगळ्या चांगलं आहे.
नाही नाही छान आहे.
नाही नाही कोण तापत नाही
समजून सांगतात मस्त.
समजून सांगतात.
हो.
तुपत नाही काही नाही.
नाही इकडं राहत असं समजून सांगतात.
सांगितलेलं आहे.
हम्म.
आणि जेव्हा आम्ही चार्जेस पण मी तुम्हाला समजून सांगितले होते मग ते कसे वाटले तसेच पद्धतीने घेतले ना?
हो. हा घेतली नाही. हो.
तर काही जास्त घेतले.
नाही जास्त गेलेच नाही सर.
सरांनी बिल जास्त दिलंच नाही बिल हे महत्वाचं नसतं.
नाही
आलेलं नाही मग.
शेवटी तुमचा प्रवास जो सुरू झालेला असतो.
नाही सरचेच पैसे देत राहिले अजून काही.
असं आहे का?
सर म्हणे तपासा आलो होतो पैसे तुम्ही मागे राहू द्या म्हणे.
हा.
नाही.
आणि सांगितलं होतं आम्हाला जास्त.
बर.
तर तुम्ही आधी तुमची तयारी करा म्हणे पैसे कुठं नाही चालले.
ही सत्य गोष्ट आहे. ही गोष्ट कशी
हा आम्ही म्हणलो पैसे नाही आणले आम्ही सोबत आता कसं करा ते म्हणे पैसेच काही विषय नाही.
पैसा हा आपल्याकडे कधीच महत्त्वाचा नाही.
नाही.
आणि इतकापर्यंत प्रवास जो झालेला आहे एकमेकाच्या विश्वासावरच या गोष्टी चाललेल्या आहे ना?
ट्रीटमेंट चालू करा म्हणे.
पुन्हा तुम्ही कधी कॉल असा ना समजा तुम्ही आम्हाला कॉल करा किंवा मेसेज करा तरी वापस रिप्लाय येतो
कॉल घेतात म्हणजे असं काही नाही है ना?
हा. कोणी बी घेता तुम्ही घेता सर घेता सिस्टर घेता.
नाही बरोबर आता आम्हीच सांगतो बाबा तुम्ही एकमेकाला जास्तीत जास्त नंबर ठेवा.
हो.
काही वेळेस कोणाला काम असतं कोणी उचलत नाही कोणी उचलत नाही. झाला डिस्चार्ज मग आज?
हो.
डिस्चार्ज झाला. बरं ही जी फाईल आहे ना आता आपली इथं जे हे सर्टिफिकेट लावलेलं आहे हे त्या महानगरपालिकेला दाखवून तुम्हाला जन्माचा दाखला मिळत असतो.
हो. हो.
एखाद दोन महिने जाऊ द्या अजून नंतर येऊन तो तुम्हाला घ्यायचा आहे.
हो.
काय नाव ठेवणार बाळाचं? का अजून ठराचं आहे?
करायचं आहे अजून.
भरपूर नाव असतील त्या बाळाला आहे ना?
हा. आता घरच्यांच्या म्हणण्याने काय आमच्या म्हणण्याने सगळ्या सहमतीने
शिंदे सरांविषयी तुमचं काय म्हणणं पडलं? सरांविषयी जर तुम्हाला मनोगत व्यक्त करायचं झालं काय सांगता तुमच्यासारख्या पेशंटला?
नाही योग नाही योग्य ठिकाणी आलो मी.
कोणी पण सल्ला घ्यावा हे छान आहे.
या
ज्यांना बोल नाही त्यांना.
हा. चांगलं शिकवा बाळाला मोठं करा है ना?
हो. हम्म.
वाढदिवस साजरा करायला या इकडे. मी मागे एकदा मागच्या व्हिडिओत म्हटलेलं असतं की बरेच पेशंट फोन करून विचारतात झाल्यावर सर आम्हाला इकडे यायचं होतं वाढदिवस साजरा करा.
हो.
तुमची इच्छा झाली तर या नाही तर गावाकडे करा.
येऊ.
हा चालेल.
चालेल धन्यवाद.
हम्म.